लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखी सोहळ्याचं आज पहिलं रिंगण सिन्नरमध्ये पार पडलं आहे. या रिंगण सोहळ्याची काही ड्रोन दृश्य आम्ही घेऊन आलेलो आहोत. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील दातली या गावात पार पडलेल्या रिंगण सोहळ्यात वारकऱ्यांनी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीला शिस्तबद्ध रिंगण करत दर्शन घेतलं. त्र्यंबकेश्वरवरून निघालेल्या संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचा आजचा पाचवा मुक्काम असून मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचताच वारकऱ्यांनी हे रिंगण केलं. तर रिंगण बघण्यासाठी हजारोच्या संख्येनं भाविक आणि वारकरी सहभागी झालेले होते. भगव्या पताका, तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला वारकरी आणि टाळ मृदुंग गळ्यात घालून विठुनामाच्या जयघोषात रिंगणात धावणारे वारकरी आणि त्यांच्या सोबतीला रिंगणात पहिला मान मिळवलेल्या अश्वांनी देखील शिस्तबद्ध रिंगण केलं. याच रिंगण सोहळ्याचे ड्रोन दृश्य खास नाशिक न्यूजच्या दर्शकांसाठी. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.